नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. आपण पाहत आहात बातम्या 24 तास. आज आपण आहोत जिल्हा परिषद किनगाव सर्कल किनगाव येथे आहोत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकाची रणधुमाळी आता चालू झालेली आहे आणि एकंदरीतच आपल्यासोबत किनगाव सर्कलमधून काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार असलेल्या जे समाजसेवक madhukardadamunde, ज्यांचं नाव संबंध भारतामध्ये आहे, समाजकार्यामध्ये अग्रेसर असलेलं व्यक्तिमत्व, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या सुविद्य पत्नी आहेत मधुकरदादांच्या जमुनाताई आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. एकंदरीतच त्यांच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत आणि त्यांची पुढची रणनीती काय असणार आहे, एकंदरीतच या माध्यमात आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
आता दादांचं कार्य तर सर्वांना माहीतच आहे. आपल्याला दादांचे जे जे कामं राहिले, जी स्वप्न होती ती पूर्ण करायची. हे रस्ते, नळपाणी वगैरे, आरोग्य, हे सगळं जे जे आमच्या ह्याच्यामध्ये येतील ते करू आम्ही सर्व.
दादाचं कार्य तर फार मोठं आहे. भावनिक राजकारणाला महत्व नाही आहे, तर भावनिक राजकारणातून आपल्याला विकासात्मक राजकारण सुद्धा करावं लागणार आहे. तर त्या संदर्भामध्ये आपल्यासोबत madhukardadamunde यांचे सुपुत्र आहेत सुधीरजी मुंडे, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत की एकंदरीतच भावनात्मक राजकारणासोबतच विकासात्मक राजकारण सुद्धा या ठिकाणी केलं गेलं पाहिजे आणि काँग्रेसच्या माध्यमातून महानगरपालिकेमध्ये भरघोस मतांनी त्या ठिकाणी महानगरपालिकेवरती काँग्रेसने झेंडा फडकवलेला आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा किनगाव सर्कलमध्ये त्यांना कितपत त्याचा फायदा होऊ शकतो या संदर्भात त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर त्यांच्या जे विरोधी पक्ष आहेत ते भाजपाचे स्ट्रॉंग उमेदवार आहेत, तर काय प्रतिक्रिया असणार आहे? सुधीरजी मुंडे आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की त्यांची रणनीती काय असणार आहे. नेमकं मधुकर दादांना त्यांना त्यांचा वारसा त्यांना लाभलेला आहे, तर एकंदरीतच त्याच अनुषंगाने ते कार्य करतायत का, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगा?
नमस्कार, मी सुधीर मुंडे, मधुकरदादांचा मुलगा आहे आणि आम्ही दादांचाच वारसा चालवण्यासाठी इथं आम्ही लोकांच्या मागणीतून, लोकांच्या पुढाकारातून ही उमेदवारी पुढे आलेली आहे. त्यामुळं आम्ही इथं भावनिक राजकारण बिलकुल नाही आहे. आम्ही दादा वारून आता मला 14 वर्षे झाली, तर ते भावनिक तसं करायचं असेल तर आम्ही खूप वेळा अगोदरही केलं असतं. हा भावनिकचा विषय नाही आहे, हे गावांच्या ज्वलन समस्यांचा विषय आहे. मागच्या 15 वर्षामध्ये तुमच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमची सत्ता असताना इथं कुठल्याही कुठल्या योजना आलेल्या नाहीत. जे काही किनगाव दिसतंय आणि ज्या काही आता किनगावमध्ये योजना आहेत, जो काही विकास झालेला आहे ते स्वर्गीय मधुकरदादा मुंडेंच्या काळात झालेला आहे. त्यांनी स्वतःच्या जमिनी वगैरे देऊन बसस्टँड असेल, दवाखाना असेल, जनावरांचा दवाखाना असेल, शाळा असेल, पंचशील नगरमध्ये 200 घरं आहेत, गोरगरिबांसाठी ही घरकुलं तिथं दिलेली आहेत. 161 घरकुल ठाकरेनगर एक गाव वसवलेलं आहे, गावासारखं एक एवढी वस्ती गोरगरिबांना एवढी एकाच वेळी एवढे इंदिरा आवास योजनेतली घरं एका ठिकाणी एका गावात मंजूर झालेलं भारतातलं पहिलं उदाहरण आहे. एवढा सगळा कामाचा त्यांचा असताना त्याच्यानंतर कुठल्याही साध्या नाल्या झालेल्या नाही आहेत. आत्ता किनगावच्या मुख्य रस्त्यातल्या बसस्टँडपर्यंतच्या नाल्या ज्या आहेत, सिमेंट नाल्या, त्या दादांनी केलेल्या नाल्या आहेत. ग्रामपंचायतचं शॉपिंग कॉम्प्लेक्स दादांनी केलेलं आहे. तर त्याच नाल्या अजून त्यांना खोदून त्या नाल्या व्यवस्थित पण कोणी ठेवल्या नाही आहेत, म्हणजे त्या सगळ्या बुजून गेलेल्या आहेत नाल्या. बाकीचा तर विकास रस्त्याचे विषय समस्या आहेत. माझ्या घरी आता दादांचा जो वाडा आहे तिथं जायला रस्ता नाही आमच्या गल्लीमध्ये. आता हे कुणाशी म्हणजे बोलावं, ह्या समस्या कुठं मानावं? त्यामुळे ही लोकांच्या आग्रहास्तव ह्या आम्हाला इथं या निवडणूक लढवावी लागत आहे. आणि आम्ही सर्व लोकांचा आम्हाला ह्याच्यामध्ये भरपूर चांगला पाठिंबा मिळत आहे. तुम्ही योग्य बोललात की आता महानगरपालिकेचं nivadnuk जस्ट संपलेली आहे आणि सगळ्या राज्यात जरी तुमचं तिथं महायुतीचं काय असेल तर लातूरने आपलं वेगळेपण इथं निश्चित दाखवलेलं आहे आणि तेच आता जिल्हा परिषदमध्ये देखील बहुमताने congress आणि महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, मी ठामपणे सांगतो तुम्हाला.
तर भाजपाकडून सुद्धा विकास कामाच्या बद्दल बोललं जात आहे. तुमची एक मी डिबेट पाहिली होती, त्या डिबेटमध्ये तुमच्यावरती वारंवार विरोध करण्यात येत होता की म्हणजे तशाच प्रकारचा प्रतिसाद तुम्हाला लोकांकडून सुद्धा मिळतोय का? म्हणजे मधुकर दादाविषयीची संवेदनशीलता जी आहे ती आजही टिकून आहे का? सामान्य नागरिकांचं म्हणणं काय येतं याचं तुम्ही एकंदरीत निरीक्षण काय केलंय का?
मी म्हणण्यापेक्षा साहेब, तुम्ही थोडासा जर सर्वे केला, जर तुम्ही भेटलात, गावामध्ये गेलात, या पंचक्रोशीतील वाड्यामध्ये स्वतः जाऊन विचारलात, मी माझ्या तोंडानं सांगण्याचा अर्थ नाही, हे लोकांना सर्व माहिती आहे, लोक स्वतः सांगतायत. म्हणजे ते आज आई कुठे गेली तिथं गल्लीमध्ये भेटत बाया ते रडत आहेत, त्या रडत आहेत, तुम्ही कशाला येताय, आम्ही आहेत तुमच्या पाठीशी. म्हणजे ही आम्ही गोरगरीब जनता तुमच्या पाठीशी आहे, त्यांच्या जीवावर आम्ही हे election लढवत आहोत आणि सर्व गावकऱ्यांनी हे डोक्यावर घेतलेलं election आहे. म्हणजे जसं 2002मध्ये मधुकरदादांनी जिल्हा परिषद लढवली होती, त्यावेळेस शिवसेनेकडून होते, सर्व मुस्लिम असेल, दलित असेल, सर्व समाज त्यांच्या पाठीशी होता. त्यावेळेस घोषणा अशी फेमस झाली की सबका खाओ दादा को लाओ. तशीच वेळ आता आलेली आहे आणि त्याच प्रकारे आता सबका खाओ congress को लाओ हा विषय इथं येत आहे. आणि ही तुम्ही स्वतः ते जर बघितलं तर ते तुमच्याही लक्षात येईल. आम्हाला कुणावरती टीका करायची नाही, जे फक्त आम्ही विकासावर बोलणारे आहेत, दादांनी जे विकास केला आहे त्यांचा वारसा आम्हाला पुढे चालवायचा आहे. म्हणजे वारसा त्यागाचा आणि वारसा विकासाचा ही आमची एक ओळ घेऊन आम्ही हे निवडणुकीमध्ये उतरत आहोत.
तर नक्कीच या ठिकाणी भावनात्मक विकासापेक्षा विकासात्मक राजकारण करण्यामध्ये आम्हाला रस आहे. त्याचबरोबर एकंदरीतच लातूरचे जे पडसाद आहेत ते किनगावमध्ये सुद्धा उमटण्याची शक्यता आणि त्यांनी आम्ही जिंकण्याचा निर्धार सुद्धा त्यांनी केलाय. तर ही अपडेट आपण बातम्या 24 तासच्या माध्यमातून पाहिली. कॅमेरामन दिनेश कांबळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या 24 तास.